Uddhav Balasaheb Thackeray पक्षाकडून प्रभाग क्रमांक 8 मधून सचिन उर्फ भैया बाळाराम कदम, मी स्वतः, मला पक्षाकडनं अधिकृत उमेदवारी मिळालेली आहे. आज मी अधिकृत शिवसेना पक्षाचा उमेदवार आहे. म्हणजे पक्षाच्या वतीने आज आमचा पक्ष स्वतंत्र लढतोय. स्वतंत्र लढत असल्यामुळे आम्ही अधिकृत पक्षाचा, आमच्याकडे पद्धत आहे अधिकृत उमेदवार म्हणणं, त्याचा अर्थ वेगळा होत नाही काही.
कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण काय सांगाल?
संभ्रमाचं वातावरण म्हणतात तुम्ही, आता तर सगळीकडे तुम्ही बोलतो म्हणून आम्हाला वाटते, पण तुम्ही जर साधारण पूर्ण चिपळूण शहराचा विकास केला, विचार केला तर सर्व शहरामधून जे इतर पक्ष आहेत त्या सर्वात जास्त उमेदवार असणारा पक्ष म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आहे. त्यांचे 21 उमेदवार उभे आहेत.
भैया कदम, आपण शहर प्रमुख झाल्यानंतर पहिलीच ही शहरातली निवडणूक आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या माध्यमातून 21 उमेदवार रिंगणात आहेत. म्हणजे काल राऊत साहेबांनी पण कौतुक केलं की एवढ्या मोठ्या स्वरूपामध्ये शहर प्रमुखच्या नेतृत्वाखाली लढाई होते, निवडणूक होते. कसं पाहता याच्याकडे?
सगळ्यात एक आनंदात वाटते की मी शहरप्रमुख झाल्यापासून, मी शहरप्रमुख झालो, मला कालावधी नुकताच मला वाटतं दसऱ्याची चौथी माळ लागली तेव्हा मला शहरप्रमुख पद हे भेटलं. पण मला एक आनंद होतो शहरप्रमुख झाल्यावर की शहरप्रमुख झाल्यावर पक्षाचे एबी फॉर्म अधिकृत उमेदवार 21 यांना एबी फॉर्म देण्याचं मला भाग्य भेटलं. हे मला पक्षाने दिलेलं आणि पक्षासाठी एक अनमोल मला शहरप्रमुख झाल्यावर भेटलेले एक तुम्हाला सांगायचं म्हणजे एक मला खूप त्याचा अभिमान वाटतोय.
प्रभाग क्रमांक 8चे टोटल मतदारसंख्या किती आणि या प्रभागात प्रचाराला जाताना मतदारांचा प्रतिसाद कसा मिळतोय आपल्याला?
प्रभाग क्रमांक 8 मध्ये 3372 मतदारसंघ मतदार आहेत. या प्रभागात आज गेली 25-30 वर्ष मी सामाजिक क्षेत्रातून विविध उपक्रम राबवतोय. आज माझ्या आदर्श प्रबोधनाच्या माध्यमातून मी भागातील तर युवा पिढीला नॅशनलपर्यंत घेऊन गेलेलो आहे. भागातील ज्या समस्या आहेत त्याचा मला पूर्ण ज्ञात आहे. लोकांना आजपर्यंत मी केलेल्या कामाची पोचपावती मला नक्कीच लोक देतील ही मला खात्री आहे.
नेमकं व्हिजन काय आहे? नेमकं व्हिजन काय आहे?
एकंदरीत चिपळूण शहरामध्ये बघितला तर कावळटी भाग हा आज ग्रेड म्हणतात ना, ए ग्रेड, त्या पद्धतीचा आज आमचा प्रभाग आहे. तर त्या प्रभागात तसं बघितलं तर आता गेली काही वर्ष जे नगरसेवक होऊन गेले त्यांनी फक्त रस्ते, गटार याच्या व्यतिरिक्त भागामध्ये काही विजन ठेवलेलं नाही. आज वस्ती आमच्याकडे चांगली वाढलेली आहे. वस्ती वाढत असताना त्यांना मूलभूत गरजा ह्या अजिबात नाही आहे. ड्रेनेजचा प्रकार बघितला तर कुठल्याही ड्रेनेज सिस्टमाइज नाही आहे.
ह्या सगळ्याचा पूर्णभूत मला अभ्यास आहे आणि नागरिकांच्या ह्या समस्याला मी परिपूर्ण सेवेसाठी तत्पर राहणार आहे.
काय सांगाल मतदारांना, आवाहन काय करू इच्छिता?
मी माझ्या भागातल्या मतदारांना आव्हान करतो की मी एक सर्वसामान्य कुटुंबातला सदस्य आहे. आज पक्षाने सर्वसामान्य कुटुंबातल्या भैया कदम याला शहर प्रमुखाचं एक मोठं पद दिलेलं आहे. त्यात मला उमेदवारी दिलेली आहे. उमेदवारी देत असताना आजपर्यंत नागरिकांना एकच विनंती आहे की गेले 30 वर्ष मी प्रभागात प्रामाणिकपणे कुठल्या ना कुठल्या माध्यमातून सामाजिक क्षेत्रात काम आपल्या प्रभागातल्या लोकांना करत आहे. मी तुम्हाला आव्हान करतो की माझ्याबरोबर फिरदोस कवारे या महिला, ह्या सुशिक्षित महिला आहेत, BSc, हां, BSc physics हा, या त्यांना जो त्यांचं योगदान आहे, मग त्यांच्या पिढीचं त्या सोशलचं आहे, सामाजिक क्षेत्रातलं आहे, तर त्यांचा एक मला लाभ झालेला आहे. माझ्याबरोबर नगराध्यक्ष म्हणून राजूशेठ देवळेकर आहेत, त्यांना नगरपालिकेचा परिपूर्ण अभ्यास आहे. त्यामुळे अशांचा मला सहकार्य भेटल्यामुळे मला नागरिकांना विनंती आहे की जास्तीत जास्त मतदान करून मला आपलं सहकार्य करा.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.